नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी मला कॉल मेसेज करत होते की सर आमच्यासाठी फक्त आणि फक्त संपूर्ण GKचं एक फोल्डर तयार करा आणि आम्हाला संपूर्ण GKची बॅच द्या. तर त्यासाठी मी संपूर्ण GKची बॅच जी आहे ती तयार केली. त्याच्यामध्ये जे प्रॅक्टिकली ते सांगणार आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि डेमो लेक्चर आहे, बॅचचं महत्त्व जाणून घ्या आणि मग नंतर ठरवा तुम्हाला बॅच घ्यायची की नाही घ्यायची. ओके, कारण आता पोलीस भरतीच्या जागा यायला सुरुवात झाली आहे. लवकरच मी तुम्हाला ह्या वर्दीमध्ये बघतोय, मग त्यासाठी परिपूर्ण असणं गरजेचं आहे. तुम्हाला गणित पण करावं लागेल, मराठी पण करावं लागेल, बुद्धिमत्ता पण करावं लागेल आणि gk पण करावं लागेल, कारण पोलीस फक्त एका विषयावर होऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला काय ना संपूर्ण तयारी हवी, संपूर्ण तयारी. मग ही जर वर्दी हवी असेल तर दिवस रात्र तुम्हाला अभ्यास करावा लागेल. पण दिवस रात्र करायचा, पण कसा करायचा तर योग्य मार्गदर्शनाखाली अभ्यास करायचा. त्यासाठी मी तुमच्या एक बॅच तयार केली आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण इन्क्लुडिंग आहे. बघा आता महाराष्ट्राचा भूगोल आहे, आता महाराष्ट्राचा भूगोल पूर्ण बॅच आहे. मी जे जे आहे तुम्हाला जेन्युइन प्रामाणिक सांगणार आहे आणि बॅच पूर्ण कधी होणार आहे हे पण मी तुम्हाला सांगून देईल, त्याच्यामुळे काळजी करायची नाही. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण मी हे तुमच्यासाठीच करतोय. बघा संकल्पना आहे महाराष्ट्राच्या सगळं. संकल्पना म्हणजे काय तर बघा महाराष्ट्राची स्थापना, त्यानंतर आहे ना महाराष्ट्राचा इतर जिल्हे, त्यानंतर प्रशासकीय विभाग, असे संपूर्ण विद्यापीठ म्हणा किंवा घाट म्हणा, नदी प्रणाली, त्यानंतर राष्ट्रीय उद्याने, त्यानंतर आपले राष्ट्रीय महामार्ग, महाराष्ट्रातील उद्योगधंदे, महाराष्ट्रातील जनगणना, असा संपूर्ण समावेश या संकल्पनेमध्ये आपण केलेला आहे. प्लस जर याच्यामधनं जर प्रश्न येणार म्हणजे येणार, ही माझी गॅरंटी. तुम्हाला 100% या बॅचमधनं प्रश्न येणार ही मी तुम्हाला ठामपणे सांगतोय. का सांगतोय? कारण माझा गेल्या 8-10 वर्षाचा अनुभव आहे. मी याच्यावर खूप विद्यार्थ्यांना शिकवलेले, खूप विद्यार्थ्यांना नोट्स दिलेले आहे. ते स्वतः सांगतात सर भरपूर प्रश्न आपले येतात आपल्या बॅचमधनं. आणि जर इथनं समजा तुम्हाला कव्हर नाही होते, तुमच्याकडनं पाठांतर नाही होते, त्याला ऑप्शन काय दिला तर पोलीस भरतीला विचारलेले महत्वाचे 500 PYQ add केले. 500 PYQ one liner ज्याला म्हणतो आपण, ते वन लायनर, त्याला ऑप्शन नाही, प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर. आणि सगळ्यात महत्वाचं याचा वैशिष्ट्य काय माहिती का ह्या PYQचं, तर मी तुमच्याकडनं पाठांतरा टाईप करून घेतले, म्हणजे फक्त हेडफोन टाकायचे आणि वन लायनर ऐकायचे, दररोज ऐकायचे. बरं एकखटी 500 का? अजिबात नाही. मी काय केलं, 50-50चे सेशन केले, 50-50, एक लेक्चर 50चं, दुसरं लेक्चर 50 ते 100 पर्यंत, असे प्रत्येक विषयाचे किती दिले तर 500 दिले. आता बघा भारत आणि जग आहे, आता भारत आणि जग याच्यामध्ये पूर्ण घेतलेलं आहे, संकल्पना सगळ्या घेतलेल्या आहे. भारतामधले राष्ट्रीय उद्याने, त्याच्यानंतर भारतातले आपले कायचे विमानतळ आहे, समाधीस्थळ आहे, भारतामधले जे कोणते महत्वाचे पिकं आहे, क्षेपणाशास्त्र आहे, असं संपूर्ण संकल्पना घेतले. मग हे झाल्याच्या नंतर आपण काय करतो तर PYQ, आणि PYQ किती घेतले, 700 घेतले. आता इथं 500 नाही घेतले. भारत आणि जग आहे, जगावर 200 आणि भारतावर 500 असे 500 वन लाइनर घेतले. याचं देखील सेम वैशिष्ट्य आहे तुम्हाला, हे फक्त ऐकायचे, कानात हेडफोन टाकले की कंटिन्यू ऐकायचे. लॅबमध्ये बसले, बोर झाले, कुठेतरी गप्पा मारताय किंवा तुम्हाला असं दुपारचं बोर होतंय, काही नाही, आपली बॅच लावून द्यायची, बॅचमध्ये वन लाइनर चालू केले की झाले तुमचे 50-50 प्रश्न पाठवून जाणार. प्लस तुम्हाला मोटिवेशन पण दिलंय, अभ्यास कसा करायचा हे देखील मी तुम्हाला सांगितलेले. ओके, बघा त्यानंतर संपूर्ण इतिहास आहे, इतिहास एकदम प्रॉपर शिकवलाय. संकल्पना युरोपियन लोकांचे कसे आले, भारतामध्ये त्यांनी कसा व्यापार सेट केला, त्यानंतर प्लासीची लढाई, बक्सारची लढाई, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना, त्याच्यानंतर राष्ट्रीय काँग्रेसचे महत्वाचे अधिवेशन सगळे घेतलेले, चौरी चौरा प्रकरण, असहकार चळवळ, या सगळ्या गोष्टींचा समावेश आपण या संकल्पनेमध्ये केलाय. याच्या व्यतिरिक्त काय केलंय तर 500 वन लाइनर दिलेले आणि बऱ्याचशा विद्यार्थी बघत नाही, पण तुम्हाला सांगतो समाज सुधारक सुद्धा ऍड केले मी. काही काही मुलं बघत नाहीये, फक्त वरवर हे करता. समाज सुधारक पण ऍड केले, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाळ गणेश आगरकर, लोकमान्य टिळक, पंडित रमाबाई, सावित्रीबाई फुले असे जे पोलीस भरतीला येणारे महत्वाचे समाज सुधारक आहे तेच करा. तुम्ही काय करता, असं भाकड कथा करत बसता. एवढं करायचं माग झाल्याने काय होतं ना, काहीच कंप्लीट होत नाही, हे पण होत नाही, हे पण होत नाही. एवढं केल्याच्या नंतर बाळांनो एवढंच करा, पण क्वालिटी करा ना, क्वालिटी करा, कारण आपल्याकडे ना वेळेची मर्यादा आहे, वेळ फार कमी आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे तुम्हाला आहे ना क्वालिटीवर काम करणे. आणि मी जास्तीत जास्त, जास्त नाही 100% पण जास्त मी काय दिली तुम्हाला, क्वालिटी दिली, म्हणून ही बॅच घ्यायची तुम्हाला. जर तुम्ही क्वालिटी दिली नाही आणि फक्त संकल्पना घेतल्या तर ही बॅच मी तुम्हाला काही किमतीत देऊ शकतो, पण असं नाही, जे महाग असतं त्याच्यामध्ये काही ना काहीतरी क्वालिटी असते, म्हणूनच ते महाग विकलं जातं, बरोबर ना. त्यानुसार बघा आता पुढे काय म्हणलंय, हा राज्यघटना. आता याच्यामध्ये जेन्युअन प्रामाणिकपणाने जे आहे तेच सांगतो तुम्हाला. राज्यघटनेचे जवळपास 11+ लेक्चर झालेले, काही माझे एडिटिंगचं काम चालू आहे, ते लेक्चर झाल्याच्या नंतर मी ऍड करणार आहे. आणि विज्ञानाचे आपले 3 लेक्चर झाले जे बॅचमध्ये ऍड केले, प्लस काही लेक्चर झाले ते पण मी ऍड करणार आहे. अशा पद्धतीने असणार आहे. याचे 500 वन लाईनर लवकरच ऍड करल आणि हे पण करल. तुमच्यापेक्षा काळजी मला जास्त आहे, तुमच्यापेक्षा मला जास्त काळजी, कारण भरती येऊन ठेपली. मला एक विद्यार्थी नाही, खूप सारे विद्यार्थी, सगळ्यांची मला काळजीने हे पूर्ण द्यायचे, त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, बिंदास घ्या. आता बॅचची किंमत किती असणार आहे तर 399 रुपये बॅचची किंमत आहे, 399 रुपये. पण तुम्हाला आजच बॅच लॉन्च केली म्हणून बॅच ऑफर किती राहणार आहे, फक्त आणि फक्त 99 रुपये राहणार आहे. 99 रुपयामध्ये तुम्हाला महाराष्ट्र भेटतोय, भारत भेटतोय. बघा काय काय येतं याच्यामध्ये.
महाराष्ट्र, त्याच्यानंतर भारत, त्यानंतर जग, त्यानंतर बघा इतिहास, राज्यघटना आणि विज्ञान, एवढे सगळे विषय येणार तुम्हाला फक्त किती 99. जर रेशो जर काढला तर एक विषय तुम्हाला 20 रुपयाला पडतोय. आता किती विद्यार्थ्यांसाठी बॅच असणार आहे तर फक्त आणि फक्त 100च विद्यार्थ्यांसाठी, 100 विद्यार्थी, 100 ऍडमिशन झाल्याच्या नंतर बघा ह्या बॅचची किंमत जी आहे ती वाढणार, 399 होणार. मग जिथं तुम्हाला एक विषय 20 रुपयाला भेटतोय तो विषय तुम्हाला 100 रुपयाला भेटणार आहे. किती? 100 रुपयाला. त्यासाठी विचार करा, लवकरात लवकर बॅच परचेस करा. आपल्या जी काही याची किंमत आहे, सॉरी जी काय ॲपची लिंक आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करा, lakshyadeep academy चं ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये डेमो लेक्चर पण आहे, डेमो लेक्चर बघा आणि मगच बॅच घ्या. आणि काही जर अडचण येत असेल तर बघा हा माझा नंबर आहे 8329603029, ह्या नंबरवर मला कॉल किंवा तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता जर तुम्हाला काही अडचण असेल तर. ओके, हे सांगण्यासाठी आलो होतो. भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे, जागा येत आहे जिल्ह्यांच्या, तुम्ही तयारीत राहा. मला तुम्हाला पोलीस झालेलं बघायचंय, जीवाच्या आकांताने सांगतोय. आणि जर आता पैशाकडे बघणार असाल तर मात्र अवघड आहे. तुम्ही जर 99 रुपये जर तुम्ही खर्च नाही करू शकत तर विचार करणं म्हणजे अवघड आहे. एखादा पुस्तक घ्यायला गेले तरी 400-500 रुपयाच्या रेंजला पुस्तक आहे, हे 99 रुपयामध्ये तुम्हाला सगळे येते संपूर्ण विषय. प्लस तुम्हाला याच्यामध्ये ज्या काही बॅचमध्ये ज्या काही ट्रिक सांगितलंय त्या ट्रिक सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे या GKच्या बॅचमध्ये. मग तुम्हाला नक्की GKचा फायदा होणार आहे. ज्यांना असं वाटतं की GK किती केलं तरी संपत नाही, तर एकदा आपलं GK करून बघा, कुठेतरी GKचा फुल स्टॉप लागणार म्हणजे लागणार. मी सांगितलंय कसा अभ्यास करायचा आणि काय काय करायचं. ओके, चला एवढंच सांगण्यासाठी आलो होतो. लवकरच आपण पुढील लेक्चरला भेटूया. धन्यवाद.